ओ काय बी हो, आजच्या आज मला 4 तोळ्याच्या सोन्याच्या पाटल्या पाहिजेत.
पैसे काय झाडाला लागलेत का? बिनकामाचं उघडं डोकं खाऊ सारखा.
मला ते काय माहित नाही हा? मला आजच्या आज पाहिजे म्हणजे पाहिजे.
जा, लई शानी आहेस. देवा.
काय म्हणला?
तुला काय नाही.
देवा, ह्या बायकोचा लय वैताग आला रे. हिला उचल एकदाच आणि टाक माझ्या आयुष्यात सुंदर दोन बायका.
आईला देवानं लई लवकर ऐकलं राव.
अहो, तुमचं नाव सांगा. आम्ही नगरपालिकेतून आलोय सर्वे करायला.
ओ, नाव सांगा की पटकन तुमचं.
राहुल दादा.
अहो, तुमचं सोशल मीडियावरचं नाही, खरं नाव सांगा.